फ्रेंड्स भक्तीस किचन मध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण बघतो आहोत काशाच्या भांड्यांचा सेट बघतोय आणि त्यांची वरायटी बघतोय आणि प्राईसचा थोडाफार अंदाज घेऊया तर आ, हे काका असतात इथे तर काका प्लीज आम्हाला या आ, थाली बद्दल किंवा या सेट बद्दल थोडं सांगा हे बघा हे कासाचा थाळीचा सेट आहे याच्यामध्ये दोन वाट्या आहे हा आणि एक स्वीट डिश आहे हा आणि एक तमलस आहे अच्छा आणि एक थाळी आहे आणि एक स्पून आहे हे सगळे मिळून सहा पीस सेट आहे हे प्युअर कसं आहे प्युअर हंड्रेड पर्सेंट शुद्ध कसा आहे आणि याच प्राइस नऊ हजार नऊशे नौ नव्याण्णव आहे त्याच्यात आपल्याला पंचवीस टक्के कमी होतील हे पीपल्स ओरिजिनल ब्रँड आहे पीपल्स ब्रँड पीपल्स ब्रँड तर हे बघा ही वाटी आणि ना हे व्यवस्थित मजबूत आहे आणि याचा गेज बघा तुम्ही एकदम हेवी गेच आहे आणि एकदम अशी वजन आहे तरी अँटिक आहे दुसरं याच्यामध्ये प्लॅन वगैरे घेतलं ना तो आपल्याकडे चार हजार पासून स्टार्ट होतं तुम्हाला पाहिजे तसं आपल्याकडे अवेलेबल अँटीक अवेले म्हणजे काय ही खूप जुनी म्हणजे एकदम आधीची आधीची जे एकदम प्युअर बोलतो ना आपण तशी भांडी आणि हे डिझाईन म्हणून ते माग आहे प्लॅन मध्ये घेतलं हे मग कमी आहे तर हे वर्कला काय बोलतात काका का हे अच्छा इन्क्स अच्छा हे बघा असं आहे हे आणि एकदम अँटीक आहे तर ह्याच्यामध्ये ग्लास झालं पेला झाला वाटा झाल्या असा पूर्ण सेट आहे यांचा साठी वगैरे अच्छा गिफ्टिंग साठी हेल्थ साठी घरी वापरायला जेवण करायला बेस्ट वस्तू बेस्ट आहे काय प्रॉब्लेम नाही म्हणजे रेग्युलर ह्याच्यामध्ये जेवण आपण जेवण करू शकतो हेल्थसाठी चांगला काका असं काही नाही ना की लिंबू किंवा टोमॅटो लिंबूचा आपण जेवण करताना प्रयोग करू शकतो पण आपल्याला हे ठेवून द्यायचे नाही म्हणजे ठेवून द्यायचं नाही म्हणजे आपण आमटची वस्तू घालून आपण मध्ये वगैरे ठेवायचं नाही बर... ना करू शकत आणि आपण जेव्हा थाळीमध्ये तेव्हा तेव्हा खाऊन टाका म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आपण कसं करतो भाज्या काढून रात्रभर ठेवतो किंवा मध्ये ठेवतो तर ता तसं नका करू तर मग हा ह्याच्यामध्ये नका ठेवू आणि तसंच ह्या आहेत ना यांचं पायाला कोणाला त्रास असेल ना ह्याच्यानी मसाज पण करतात तर हे खूप हा करू शकतो तर हे खास त्याच्यासाठी म्हणजे खूप औषधी आणि गुणकारी पण एक हांडी बघतो काशीची हांडी ती काशाची हांडी आहे काशा हो, बर। ही कासाची ठसेवाली मठा हांडी म्हणतात त्याला आपण याच्यात जेवण वगैरे पण बनवू शकतो आणि सर्व्हिंग पण करू शकतो आणि टेबलावर ठेवलेला मला एकदम डिसेंट दिसतात हो बरोबर तर आता ही दीड एक किलोची आहे का अर्धा किलो की एक किलो आपलं अर्धा किलो भाजी याच्यात होते होते ना तर मग हे वाले जे आहे त्याच्यामध्ये अजून एक साइज येतात चार साइज अवेलेबल आहे आपल्याकडे अच्छा ह्याची प्राइस आणि हजार दोनशे पन्नास आहे आणि यांची प्राइस आहे सोळा हजार सातशे नव्वद ह्याच्यामध्ये अजून एक साइज असतं एक नंबर आता जास्त असं युज कशाला करतात त्या लहान वाल्या ह्या मला हे छोटी काय माणसाची जेवण वगैरे भाजी वगैरे होऊन जाणार किंवा ह्याच्यामध्ये समजा तूप वगैरे पण ठेवू तूप वगैरे पण ठेवू शकतं हे बघा भरपूर चढ हे बघा तर अशी लहान हांडी तर ना ज्या लोकांना ही भांडी वापरायची सवय असते ना ती लोक स्टील किंवा इतर भांडी वापरू शकत नाही म्हणजे ही भांड्यांची ज्यांना सवय असेल ती कारण तेवढी अँटीक आणि तेवढीच गुणकारी पण असतात आपल्यासाठी तर हे बघा असा सेट आहे तर काका सेट पण मिळेल भांड्यांचा हो, काशाच्या भांड्यांचा भांडीचा सेट एक नंबर याच्यामध्ये दोन नंबर तीन नंबर चार नंबर पाच नंबर पाच अवेलेबल आपल्याकडे ओके तांबे आपला हे कासा लोटा वगैरे ग्लास वगैरे सगळे अवेलेबल सिंगल सिंगल पीस पण मिळणार ग्लास वगैरे झाले तांब्या आहेत ज्या हल्ली नाही सहजासहजी कुठे मिळत हे कासाचे आपलं हे घंटी देवासाठी अच्छा म्हणजे आपण पितळेच्या बघितल्या चांदीच्या बघितल्या तर ही आहे काशाची घंटी आहे आणि ना युनिक आहे जरा अँटिक आहे तर काका ही काय प्राइस मध्ये प्राइस आपलं तीस हजार सातशे रुपयाची आहे हा तर मग काका आता समजा ही हे आपल्याकडे समजा घरी असेल असेल आणि ह्याची जर मोड करायची असेल मग कसं काय प्राइस असेल मोड तर आपल्याला साडेचारशे पाचशे रुपये किलो परत जाणार आणि जे असेल तर आपलं सहाशे सहाशे रुपये म्हणजे कासा जास्त जास्त महाग जातो मग समजा तुमच्याकडे काशाची भांडी असेल जी खूप जुनी झाली आहेत समजा चिरा गेल्या आहेत किंवा तुम्हाला एक्सचेंज करायचे तर इथे येऊन तुम्ही करू शकता किलोची किंमत आहे किलोचीच ना काका रुपये बरोबर ना हे बघा आता आपण हे बघितलं ही बेल बघितली आता तुम्हाला मी एक डब्बा दाखवते मसाल्याचा अँटिक डब्बा तर हे बघा हा डब्बा आहे मसाल्याचा अँटिक डब्बा आहे सात वाटीचा आहे डबा सहा वाट्या प्लॅन आहे आणि एक वाटी आपला एक कलाई केलेली आहे त्याच्यामध्ये आंबटची वस्तू वगैरे सॉल्ट वगैरे आपण ठेवू शकतो आणि एक चमास आहे आणि बारून हे आपला अँटिक डिझाईन आहे मला आपलं हे घासायची गरज नाही ओके सेम असं असं जरी क्लीन केलं तरी पण कलिंग करायची पितांबरी नॉर्मल साबणाने वॉश करायचं आपलं पितांबरी वगैरे लावायची गरजच नाही अच्छा ओके तर हा अँटिक डब्बा आहे ह्याची प्राइस काय बोल का तीन हजार आठशे एकोणपन्नास त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट कमी होईल ओके आणि एक वर्ष एक ट्रान्सप्लांट एक म्हणून आपलं हे चांगलं ओके तर आता ना मी तुम्हाला काहीतरी जरा थोडं वेगळं दाखवते तर हे बघा आपण केक वगैरे किंवा इतर काही पदार्थ बनवतो ना तेव्हा मेजरिंग स्पूनचा युज करतो तर हे ना कॉपरचे मेजरिंग स्पून आहे तर काय ह्याच्याबद्दल थोडं सांगा हे फक्त आपलं किचन मध्ये छोटी मोठी काय वस्तूला एम एल मध्ये काय मोजायचं असेल तर आपण हे काम सिक्स दिलं आहे सिक्स्टी एम एल एटी एम एल वन ट्वेंटी एल आणि टू फिफ्टी एम एल म्हणजे टू फिफ्टी एम एल वन कप हाफ कप आणि हे पोणा कप, कप, कप आपला हे वन थर्ड आणि हे पाव हा बरोबर तर हे मेजरिंग स्पून्स आहेत केक साठी स्पेशल युज करतात केकचं बेकिंग साठी तर काका ह्याची मला साधारण प्राइस द्या याची प्राइस आणि आणि क्लीन करायची प्रोसेस काय कॉपरला नाही याला काय फक्त पितांबरी वगैरे घासलं तरी पितांबरी आहे लिंबू आहे सीन्स आहे त्याच्या एवढं पदार्थ बघा ह्या हे पितलची उरली आहे त्याला एलिफेंट उरली म्हणतात त्याला प्युअर पॉलिश प्युअर ब्रास आहे प्युअर पितळची आहे आणि याचे याच्या एलि, एलिफेंट आपलं वरती डिझाईन केलेलं आहे आणि एलिफेंट बसवलेलं आहे आणि एलिफेंट लेग आहे खाली अच्छा म्हणजे अँटिक अँटिक अँटीक हे डिझाईन केलेली आहे आणि दिसाला पण असं सांग शोकेस मध्ये ठेवलं पण सांग ते आपलं हे टेबलावर ठेवा फुलं वगैरे ठेवा दिवाळी मध्ये किंवा फेस्टिवल मध्ये आपलं होत गणपतीला वगैरे सगळ्याला ऑल इन वर याची प्राइस यांची प्राइस आपलं चार हजार सहाशे पासष्ट आहे हे एलिफंट आहे याच्यात प्लॅन घेतली तर मग ठसेवाली पण येणार प्लॅन पण आहे ते कमी आहे मग ह्याची प्राइस डिस्काउंट किती होणार याच्यात पण तुम्हाला वीस टक्के आपण ट्वेंटी पर्सेंट करून काशाच्या भांड्यांमध्ये ट्वेंटी आहे ओके okay. अच्छा तर आपण आता हे बघतोय हे बघायला निरंजन आहे, आहे दिवे आहेत तर हे थोडे बघूया आपण हे पितळ मध्ये आहेत ना काका हे पितळचा प्युअर पितळचा अँटिक दिवा आहे अँटिक दिवे आणि हे लक्ष्मीजीचा फोटो पण आहे आणि एकावरती एक गणेशजीचा फोटो आहे गजाननजीचा आणि तसंच समयी पण आहे म्हणजे या शॉप मध्ये जसे किचनची भांडी आहेत ना तसेच पूजेची भांडी पण मूर्त्या झाल्या समया देवनगरी पूर्ण देवाची वस्तू सगळे आपलं ऑल प्रकारचे आपलं मिळेल तांब्याचे पित्याचे झाले सगळे सगळे आपल्याकडे देव वस्तू मिळेल म्हणजे तुम्ही समजा या शॉप मध्ये आले ना तर तुम्हाला शोधत बसायची गरज नाही दुसऱ्या शॉप मध्ये हे घ्या ते घ्या इथे पूजे पासून ते जेवणापर्यंत सगळी भांडी अवेलेबल आहे तर समयांमध्ये पण काका साईज मिळून जाणार हवी ती समयामध्ये आपल्याला चार इंच पासून तुम्हाला सहा फूट पण आपल्याकडे अवेलेबल आहे आहेत अवेलेबल मोठे मोठे जे मंदिरांमध्ये लागतात ओके पाच फूट सहा फूट चार फूट सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत चार इंच पाच फूट तर आता समजा या समयीची साधारण काय प्राइस आहे साधारण अच्छा प्युअर प्युअर आहे ग्रास अच्छा हे बघा तिथं अशी समयी आहे आणि आता थोड्याशा ना मूर्त्या बघूया आपण बघा इथे मूर्त्या मी साधारण दाखवते तुम्हाला हे बघा तर यांच्याकडे ना सगळ्या प्रकारच्या अँटिक मूर्त्या सुद्धा अवेलेबल आहेत तर ही गणपतीची मूर्ती आहे लक्ष्मीजी आहे सरस्वतीजी आहे सगळ्या मूर्ती हनुमानजी जी आहे साईबाबा आहे सर्व मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आणि साईज पण लहान मोठी सगळे साईज मी अवेलेबल हो प्युअर हे ब्रास अँटीक मूर्ती आहे अँटींक म्हणजे ह्याला आपलं पिताब्रीमध्ये घासाजी करायची काय गरज नाही आहे तीनशे पासष्ट दिवस अशीच राहणार असं दिसणार म्हणजे बिना दिसणार एक काळा वगैरे पडणार आहेच नाही असं म्हणजे अँटीक यांचा फायदा हा असतो की किंमत थोडी असते जास्त पण याची क्लिनलीनेस किंवा टिकतात त्या काळ वर्षानुवर्ष टिकणाऱ्या मूर्त्या असतात अशी राहील हा अशी राहील बरोबर तर काका हे थोडं हे वेगळं वाटे काय आहे हे बडी बडीशॉपच आहे ना हे बडिशॉपच हे मुकवासा बडीशॉप मुकवास पितळ ही पितळची आहे पूर्ण पितळची आहे मारून हे सगळे आर्टिकल्स केलेले म्हणून आपला हे दिसायला चा ओके म्हणजे हे त्याच्यामध्ये असंही आहे आणि हे बघा असं पण आहे त्याच्यामध्ये करीब आपलं दहा कलर अवेलेबल आहे ही प्युअर ब्रास प्युअर प्युअर ब्रास ही पण प्युअर ब्रास आहे ती पण प्युअर फक्त कलरच डिफरन्स आहे अँटी डिझाईन केलेली आहे सर्व प्युअर पितल आहे अच्छा त्याच्याबद्दल काय हे काय प्राइस वगैरे आठशे नव्वद रुपयाची किंमत आहे आठशे नव्वद रुपये किंमत आहे ओके माझ्यात पण डिस्काउंट होऊन जाईल ना ते ओके बघा मुखवासाच्या या अच्छा तर आपण आता एवढी भांडी बघितली यांच्याकडे काशांच्या भांड्यांची व्हरायटी बघितली तर या आणि इथून काशाची भांडी घेऊन जा जी खूप अँटिक आणि युनिक आहेत आणि त्यांचं क्लीन करायचं पण टेन्शन नसतं ज्या आहेत तशाच राहतात ठीक आहे का आपल्या शॉपमध्ये समजा कोणाला होम डिलिव्हरी हवी आहे समजा हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणाला घरी घर पोहोचले पोचणार डिलेव्हरी काय चार्ज वगैरे काहीच नाही काहीच नाही मग कुठपर्यंत जाते डिलेव्हरी डिलेव्हरी मुंबईमध्ये पूर्ण मुंबईला कुठे पण आपलं हे थाणापासून विटी कल्याणपर्यंत आपल्याला डिलेव्हरी आपण पोस्ट करू शकतो पोस्ट करू शकतो तर मग काका आपल्या शॉप साईडला प्रॉपर ऍड्रेस सांगा आपलं प्रॉपर ठाण्यामध्ये फोर शिवनेरी बिल्डिंग बिआईन गावदेवी टेम्पल नौपाडा थाना वेळ मोबाईल नंबर नाईन एट टू झिरो वन फोर झिरो फोर नाईन एट अच्छा नाव सांगा जरा काका प्रीत झाला प्रीत गाडा ओके okay. तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला केवाय पास किंवा आपण के वाय सेवामध्ये उपलब्ध आहे सर तो सर आता जसं काका बोलले की होम डिलिव्हरी आहे तर होम डिलिव्हरी म्हणजे किती म्हणजे किती तरी झालं पाहिजे बिल की, एका, एका बिल तुम्ही थाउजंड रुपीज थाउजंड रुपीज मध्ये तुम्हाला मुंबईमध्ये कुठेही आपण डिलिव्हरी देऊ पूर्ण मुंबई मध्ये <laughs> कल्याणपर्यंत किंवा बदलापूर पण असेल तर तिकडे पण आम्ही पाठवतो आणि जुन्या वस्तू देऊन समजा नवीन तांब्याच्या ओल्ड स्कीम पण चालूच आहे आपलं थ्री सिक्स्टी फायव्ह डेज ओल्ड एक्सचेंज स्कीम चालू असतं असं काही नाही की आपण कंपनी आता सध्या तीन महिने चार महिने लावतात तसं आपल्याकडे कधी पण थ्री सिक्स्टी फायव्ह डेज ऑल डे स्कीम आहे स्कीम एक्सचेंज ची ओके एक्सचेंज ची आणि म्हणजे मोड वगैरे सगळं काही होणार कलई पासून मोड पाहिजे मोड आण तांबा पित्तल कासा आहे तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक आयटम्स असेल त्याचं पण आपण मोड घेतो इलेक्ट्रॉनिक मध्ये म्हणजे काय काय येणार सर त्याच्यात त्याच्यात आपलं मायक्रोव्हन झालं फ्रीज झालं तुमचं किंवा तुमचं कि टीव्ही आहे त्याचं पण आपण मोड घेतो तसं काय नाही मग त्याच्यामध्ये तुम्ही डिस्काउंट करून द्यात बरोबर ना एक्सचेंज मध्ये कुठलंही आयटम घ्या तुम्हाला त्याच्यात भरपूर डिस्काउंट भेटणार मग आपल्या शॉपचं टायमिंग काय असतं आणि कुठल्या दिवशी बंद वगैरे असतं दहा ते दहा पर्यंत सकाळी दहा वाजता आपली शॉप उघडते आणि रात्री दहा पर्यंत आपण असतो आणि बंद वगैरे कुठल्या दिवशी बंद नाही नसतं म्हणजे एकही दिवस शॉप बंद दिवस बंद नसतो ओके okay. तर इकडे संपर्क करा कोणाला हवे असेल तांब्या पितेच्या भांड्यांसोबतच इथे तुम्हाला म्हणजे भरपूर काही किचनचं प्रत्येक केक ज्या वस्तू असतात ना गृहिणींना ज्या लागतात त्या सगळ्या या शॉपमध्ये अवेलेबल होऊन जातील तर मी तुम्हाला थोडक्या त्यांचा शॉप दाखवते हे बघा स्टील पासून तांब्यापासून काचेच्या भांड्यांपासून अक्रिलिक भांडी झाली सगळं काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे तर तुम्ही या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा तर सर आपल्या शॉपचं नाव सांगा एकदा शॉपचं नाव आहे गोल्डन स्टील अँड अप्लायन्सेस अच्छा तर इथलं काय स्पेशल असं लँडमार्क आहे असं आपलं स्पेशल लँडमार्क इकडे तुम्ही गावदेवी मार्केट किंवा गावदेवी मैदान कोणालाही सांगा मध्ये ठाण्यामध्ये खूप ओळखीचे ओके ऑपोजिट बाजी मार्केट गॅपच्या समोर बाजी मार्केटच्या गॅपच्या समोर समोर ठाणे वेस्ट वेस्ट ओके